सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे मित्रांनो. पुढील 2 ते 3 तासामध्ये रात्री 10 नंतर व मध्यरात्रीला या ठिकाणी 10 जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे मित्रांनो. रेड अलर्ट पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी भयंकर महापुराचं संकट आपल्याला पाहायला मिळते. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, संपूर्ण माहिती भेटून जाईल. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ तर पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. जसं की स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, विदर्भामध्ये प्रचंड पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळतोय. अमरावती, अकोट, अकोला या ठिकाणी यवतमाळ, वाशिम, वर्धा या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला जबरदस्त या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय पुढील काही तासामध्ये व मध्यरात्रीला. तसेच या ठिकाणी पुसद, वाशिम, हिंगोली, उमरखेड, जिंतूर, परभणी, नांदेड, हिंगोली या भागामध्ये देखील मित्रांनो जोरदार मुसळधार स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला मध्यरात्री पाहायला मिळते. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, माजलगाव, पैठण तसेच बीड, लातूर, धाराशिव या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे मित्रांनो. केज, कळंब तसेच या ठिकाणी धाराशिव, तुळजापूर, बार्शी, वैराग या संपूर्ण भागामध्ये ऑरेंज अलर्ट आहे. या ठिकाणी जबरदस्त मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच या ठिकाणी मित्रांनो सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. एकंदरीत जर मित्रांनो विचार केला पुढील काही तासामध्ये व आज मध्यरात्रीला मित्रांनो सोलापूर या ठिकाणी लातूर, बीड, धाराशिव तसेच नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर तसेच यवतमाळ, वाशिम या ठिकाणी अमरावती, वर्धा, नागपूर या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये मित्रांनो पुढील काही तासामध्ये पावसाचा प्रचंड जोर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी मध्यरात्री ढगफुटी सदृश पावसाची शक्यता या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती हवामानाचे ताजे व नवनवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.